नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. परत एकदा राहुल गांधी यांना मनपूर्वक धन्यवाद, लाख लाख शुक्रिया हिंदीच्या भाषेत सांगायचं म्हटलं तर हिंदी भाषेत, कारण की राहुल गांधीसारखे जो कॉन्टेंट आम्हाला पुरवतात आणि त्याच्यामुळे आमच्यासारख्या यूट्यूबवरचं पोट भरतं, आम्हीच नाही त्यांच्या टीकाकारांचंही भरतं. आणि भाजपचे आपण स्टार कंपेनर कसे आहोत हे ते परत परत सिद्ध करतात. ताजी घटना अशी घडलेली, खरं त्याच्यावरती इतकं लिहून झालंय, इतकं त्याच्यावरती Video केले, समजावून सांगितले, कोर्टात गेले, निवडणूक आयोगानं सांगितलं, पण ते जसं विनाकारण रस्त्यावरती एखादं कुत्रं भुंकत राहावं तसं तर प्रकार आहेत. राहुल गांधी यांनी अचानक काल एक्सप्रेस ग्रुपच्या वेगवेगळ्या वर्तमानपत्रात इंग्रजी, हिंदी आणि प्रादेशिक भाषेतल्या सुद्धा, म्हणजे मराठी सांगायचं तर लोकसत्तानं पण छापलंय, इंडियन एक्सप्रेसनी पण छापलंय, राहुल गांधी यांचा एक लेख सगळ्यांनी छापलेला आहे. जवळपास सोळा वर्तमानपत्रांमध्ये तो लेख छापून आलेला आहे की Maharashtra च्या विधानसभा निवडणुकीमध्ये निवडणूक आयोगानं घोळ कसा घातला, घपला कसा केला, घोटाळा कसा आहे, निवडणूक आयोग मॅनेज कसा. <laughs> आता त्याच्यावरचे बाकीचे सगळे बारकावे बाजूला ठेवा, खूप वेळा सांगून झाले, आमच्याकडे Video केलेत, मी स्वतःही आधी Video केलेत, वेगवेगळ्या पत्रकारांनी हिंदी इंग्रजीमध्ये पण चांगले Video आहेत. दोन नवीन वेगळे मुद्दे समोर आले तेवढे फक्त मी ठेवतो. हर्षकुमार सिंह म्हणून हिंदीतले पत्रकार आहेत, छान Video करतात ते, मला स्वतःला त्यांचे Video आवडतात. त्यांनी एक उपस्थित केलेल्या मुद्द्याने मला एकदम डोळे चमकले की हा जरा वेगळा मुद्दा. बिहारमध्ये विधानसभेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, राहुल गांधी बिहारमध्ये जाऊन पण आले. राहुल गांधींचे ते पंटर कन्हैया कुमार ज्यांना ते नेता म्हणून प्रोजेक्ट करतायत, बिहारचा भावी मुख्यमंत्री म्हणून करू पाहतायत, आणि त्यांनी ती यात्रा काढली आणि त्यांना ती यात्रा आठ दहा दिवसातच कशी गुंडाळवली सगळ्या बातम्या आम्ही पण Video त्याचे केले. आणि अचानक बिहारच्या पार्श्वभूमीवरती ते Maharashtra तल्या आठ महिन्यापूर्वीच्या नऊ महिन्यापूर्वीच्या निवडणुकीचं काढायला लागलेत. हर्षकुमार सिंह यांचा निष्कर्ष फार छान आहे, मला तो वेगळा वाटला जरा, की त्यांना बिहारच्या पराभवाची चाहूल लागलेली आहे, आधीच वातावरण निर्मिती करण्यासाठी म्हणून राहुल गांधींनी Maharashtra तला हा मुद्दा काढून बॉम्ब सुरू केली की निवडणूक आयोग कसा मॅनेज झालेला आहे. म्हणजे उद्या बिहारच्या पराभवाच्या नंतर काय तोंड द्यायचं तर तो प्रश्न येऊ नये, म्हणायला पुन्हा मोकळे की आम्ही तर आधीच म्हणालो होतो. आता इतकी हसायची गोष्ट आहे की जर तुम्हाला ई व्ही एम वरती शंका होत्या, निवडणूक आयोगावर शंका होत्या, शेवटच्या दोन तासात मतदान कसं वाढलं, वाटेल ते जे पुन्हा केलेले जुनेच आरोप, एकही नवीन मुद्दा नाही.
एकच फक्त मी तुम्हा सर्वसामान्य लोकांना पण ते तपासून पाहता येईल म्हणूनचा मुद्दा समोर ठेवतो याच्यातला, बाकीचे सगळं सांगून झालेलं. कुठल्याही मतदान केंद्रामध्ये तुम्ही स्वतः तुमच्यापैकी जे कोणी जिथे कुठे मतदान केलं असेल त्या मतदान केंद्रामधली पद्धत अशी असते की त्या मतदान केंद्रामध्ये जे जे उमेदवार उभे आहेत त्या प्रत्येक उमेदवाराला त्याचा एक प्रतिनिधी मतदार केंद्रामध्ये बसू द्यायची परवानगी असते किंवा तो बसलेला असतो. त्याच्या हातामध्ये ती सगळी निवडणूक मतदारांची यादी असते की जी आतमध्ये निवडणूक आयोगाकडे असते. एक एक मतदार आला की त्याचं नाव, नंबर ते जाहीर केलं जातं. तो समोरचाही बसलेला माणूस मतदाराचा उपल त्या उमेदवाराचा जो प्रतिनिधी आहे तो ती टिक करून घेतो. मतदान झाल्याच्या नंतर म्हणजे मतदान संपल्याच्या नंतर प्रत्यक्ष जो प्रतिनिधी एखाद्या पक्षाचा आहे त्याच्या हातामध्ये कोणी कोणी मतदान केलं इतकी सगळी यादी अद्ययावत असते. अधिकृतरित्या निवडणूक आयोगाकडून ते मतदान संपल्याच्या नंतर सतरा सी फॉर्म त्या प्रतिनिधीला दिला जातो, याच्यामध्ये त्याच्या सह्या असतात आणि इतकं मतदान झालं. आता माझ्या तुम्ही मतदान केंद्रावरचं सांगतो, छत्रपती संभाजीनगरमध्ये शहानूर मियाँ दर्गा चौकामध्ये आमचं मतदान आहे. त्या ठिकाणी समजा आता मला आकडा नेमका आता लक्षात नाही, पण आपण एक गृहीत धरूयात सातशे ब्याऐंशी एकूण मतदान झालं. मी समोर एखाद्या पक्षाच्या उमेदवाराचा प्रतिनिधी म्हणून बसलेलो आहे. निवडणूक अधिकारी माझ्याकडे माझी सही त्यांची सह्यानं सगळ्यांना सतरा सी फॉर्म देतात. त्याच्यामध्ये एकूण झालेला मतदानाचा आकडा सातशे ब्याऐंशी, माझी सही त्याची सही, आजची तारीख, वेळ वगैरे सगळं दिला. संपला आता मुद्दा. आता कट टू मतदान प्रत्यक्ष आता झालेले आहे आणि आता मतमोजणी सुरू होणार आहे. मतमोजणी सुरू व्हायच्या आधी सकाळी जेव्हा सगळे ई व्ही एम पूर्ण मतदारसंघातले एका ठिकाणी आणलेले आहेत आणि मग ते प्रत्येक ई व्ही एम घेऊन त्या त्या प्रतिनिधीला बोलवून ह्याच्यावरती तुमच्या सह्या आहेत, मी ह्याचं सील आता उघडतो आहे, ह्याच्यावरती समजा सातशे ब्याऐंशी मतदान झालेलं आहे, त्याच्यावरती एक बटन दाबल्याच्या नंतर किती मतदान झालं तो एक आकडा येतो मतमोजणीच्या वेळेस सांगतो, तो सातशे ब्याऐंशी, तुमच्या सतरा सी फॉर्मवरती सातशे ब्याऐंशी जुळला का? ओके, काय अडचणी नाही, नो ऑब्जेक्शन, संपला विषय. आता इथे नेमका हा की पॉईंट आहे मला जो तुम्हाला सांगायचा आहे, जो भंकसपणा आज राहुल गांधी करतायत कारण नसताना, त्यांनी उत्तर द्यावं की सतरा सी फॉर्म मध्ये डिफरन्स आला, मी प्रत्यक्ष मतदान केंद्रावरती होतो, मला अधिकाऱ्यांनी निवडणूक अधिकाऱ्यांनी जो फॉर्म दिला त्याच्यावरती सातशे ब्याऐंशीचा आकडा आहे, मतमोजणीच्या वेळेस हा आकडा आठशे नव्याण्णव आहे. आज झालं का? संपूर्ण Maharashtra तल्या एकाही मतदारसंघामधली अशी एकही तक्रार अधिकृतरित्या Congress च्या कुठल्याही प्रतिनिधींनी म्हणजे उमेदवारांनी उमेदवाराच्या प्रतिनिधींनी मतमोजणीच्या दिवशी दिलेली नाही. मग तुम्ही हे आज कसं काय म्हणता? दुसरा एक यांचा भंकसपणा आहे की मतदान कसं वाढलं, म्हणजे यादीमध्ये नावं कशी वाढली. अरे ही यादी तुम्हाला आधीच प्रोव्हाइड केलेली आहे ना.
प्रचार करत असताना निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली त्या क्षणी संपूर्ण मतदानाची मतदारांची यादी ऑनलाईन सगळ्यांसाठी उपलब्ध आहे. त्याच दिवशी निवडणूक प्रक्रिया सुरू झाल्या झाल्या Congress पक्षानं पहिला आक्षेप नोंदवायला पाहिजे होता, लोकसभेमध्ये इतके मतदार आहेत, आता इतके वाढले, हे कसं काय, का नाही घेतलं? तुम्हाला माहिती आहे ना. अजून एक छोटा मुद्दा, जो कोणी मतदान केंद्रावरती बसलेला प्रतिनिधी असतो, एक साधारणतः हजारच्या जवळपास ते मतदाराची त्यासाठी एक मतदान केंद्र असतं. जवळजवळ सगळे मतदार हे सगळ्यांच्या परिचयाचे असतात. म्हणजे एखादं नाव वाढलं तरी का वाढलं, किंवा तो माझ्या घरी स्वतः पाच मतदार वाढलेले आहेत. माझं स्वतःचं मतदान परभणीला होतं, ते इथे शिफ्ट करून घेतलं. माझ्या बायकोचं मतदान, त्याच्यानंतर माझ्या आई वडिलांचं मतदान दुसरीकडे होतं आणि माझ्या मुलीचं, असे पाच नावं माझ्या मतदारसंघात, त्याच्यातले काही परभणीला होते आणि मुलीचं तर नव्यानंच होतं. बायकोचं सुद्धा नाव, आधीचं माहेरचं नाव वेगळं होतं, सासरचं नाव वेगळं, ते सगळी नोंदणी करायची राहिली होती. मी स्वतः पुरावा आहे की माझ्या मतदारसंघामध्ये आधीपेक्षा जे मतदान वाढलं पाचनी, म्हणजे यादीमध्ये नाव वाढलं, असे कितीतरी आहेत. माझं आव्हान आहे Congress च्या कुठल्याही कार्यकर्त्याला संपूर्ण Maharashtra त, राहुल गांधींनी हा Maharashtra तला प्रश्न उपस्थित केलेला आहे ना, म्हणून मी तुम्हाला विचारू इच्छितो की मला एका तरी Congress च्या कार्यकर्त्यांनी की जो प्रतिनिधी म्हणून बसलेला आहे उमेदवाराचा, एक पुरावा द्यावा की सतरा सी फॉर्म आम्हाला दिलेला आहे अधिकृत. हे सगळं विसरा, निवडणूक आयोगानं आकडे काय दिले ते खोटे आहेत, निवडणूक आयोग मॅनेजर, सगळं कबूल. तुमच्या हातामध्ये एक पुरावा असा होता की मतदान किती झालं आणि तुमचा माणूस तिथं चोवीस तास बसू नये, म्हणजे बारा तास मतदान सुरू झालं आणि संपेपर्यंत. शेवटचे जेव्हा लोक बाहेर पडले, तुम्हाला जो सतरा सी फॉर्म मिळाला तुम्ही तो घेऊन ठेवला आणि मतमोजणीच्या वेळेस चेक केला, याच्यामध्ये बॅलेट पेपर ऍड केले की संपूर्ण मतदान झालं. इतकं सगळं असताना जे भंकसपणा आज करतायत, मग तेव्हा प्रत्यक्ष आणि निकाल लावण्याच्या पूर्वी कुठल्याही मतदार उमेदवाराचा आक्षेप असेल तोपर्यंत ते जाहीर केल्या जात नाही. सगळ्या उमेदवारांना सगळ्या पद्धतीनं समजून सांगितल्याच्या नंतर, सगळं टॅली झाल्याच्या नंतर त्यांच्या सह्या घेतल्या जातात आणि नंतरच अधिकृतरित्या हा निकाल जाहीर केला जातो. हे सगळं माहिती, सगळं सांगितलंय. त्या काळामध्ये कोणी कसलीही तक्रार केली नाही. राहुल गांधी आज भंकसपणा करतायत, म्हणून तो हर्षकुमार सिंह यांचा निष्कर्ष मला थोडासा पटतो आहे की बिहारच्या निवडणुकीमध्ये पानदान वाजण्याची शक्यता आजच राहुल गांधींना दिसते आहे. राहुल गांधींनी स्वतः भोपाळमध्ये आपल्या पक्षामध्ये वरातीचे घोडे, रेसचे घोडे आणि लंगडे घोडे कसे आहेत, राहुल गांधीचं वाक्य आहे, आम्ही Congress वरती ही केलेली टीका नाही. जे राहुल गांधी स्वतःच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना लंगडे घोडे म्हणतात, जे राहुल गांधी स्वतःच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना वरातीत नाचणारे घोडे म्हणतात, मग त्या राहुल गांधींनी ही तक्रार लोकांवरती का करायची? म्हणजे यांची तक्रार ही काय आहे असायला पाहिजे की आमच्या प्रतिनिधी म्हणून जे बसलेले कार्यकर्ते होते ते नालायक होते, त्यांना निवडणूक आयोगानं मॅनेज केलं आणि जो काही <laughs> गोळ केला त्याच्यामध्ये Congress चे सुद्धा कार्यकर्ते सामील आहेत, एवढंच फक्त वाक्य राहिले म्हणायचं किंवा तेवढंच वाक्य खरंय. मग राहुल गांधी यांनी जो कंटेंट आमच्यासारख्यांना प्रोव्हाइड करून दिला त्याच्याबद्दल त्यांचे लाख लाख धन्यवाद. अशाच पद्धतीनं त्यांनी मूर्खपणा पुढं करत राहावा. बिहारची निवडणूक तोंडावरती आहे. जर राहुल गांधी हा जो तर्क हर्षकुमार सिंह यांचा आहे तो जर खरा मानायचा म्हणलं तर बिहारमध्ये Congress चं पानदान कसं वाजणार आहे हेच राहुल गांधींच्या वक्तव्यातून सूचित होत आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.